श्री स्वामी समर्थ. पोस्ट ही कॉपी पेस्ट आहे, पण मला खूप आवडली म्हणून तुम्हालाही शेअर करावी असे वाटली. तर एकदा यम वै वैकुंठामध्ये भगवंत विष्णूंना भेटायला जातात. वैकुंठाच्या दाराजवळ त्यांना सात कबुतरं दिसतात. त्यातील एका कबुतरावरती यमाची दृष्टी गेली. ते कबूतर फार घाबरलं. आता आपल्याला मरण येणार या विचाराने त्याला काही सुचेना. इकडे गरुडाने वैकुंठाचं दार उघडून यमाला आत घेतलं. यम विष्णूंना भेटायला गेला. ज्या कबुतरावर यमाची दृष्टी पडली होती त्याने गरुडाला बघितलं व बाहेर बोलावून गरुडाला विनंती केली, मला इथून घेऊन जा साता समुद्रापार, कारण यमाची दृष्टी माझ्यावर पडली आहे व तो बाहेर आला की मला वैकुंठात घेऊन वैकुंठात मला घेऊन जाईल, मला घेऊन चल. गरुडाला मला ही त्याची दया आली. गरुडाने मग कबुतराला साता समुद्रापार एका गुहेत नेऊन सोडलं, जिथे सूर्याची किरणे पण पोचत नव्हती. ती गुहा दलदलीने भरलेली होती. इकडे यम विष्णूंशी बोलून वैकुंठाच्या दारात आले. त्यांनी बघितलं, जाताना तर सात कबुतरं होती, आता सहाच कशी काय? एक कबूतर कुठे गेलं? मग यमाने गरुडाला विचारलं. गरुड म्हणाला, तुमची दृष्टी त्या कबुतरावर पडली होती. ते कबूतर मला म्हणालं, मला साता समुद्रापार सोड, मी सोडून आलो. ज्या गुहेत गरुडाने कबुतराला सोडलं होतं ती जागा कोंदटलेली असल्यामुळे व प्राणवायू नसल्यामुळे त्याचे प्राण गेले. यम गरुडाला म्हणाला, मी विष्णुदेवाला हेच विचारायला गेलो होतो की कबूतर तर इथे आहे, पण त्याचा प्राण तर साता समुद्रापार जाणार आहे.